अण्णा ढोशेवाले अण्णा झाले, मलिदा गँगचे अध्यक्ष झाले. आपल्या तालुक्यामध्ये खूप साऱ्या बँका आहेत, तरीही आजही आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला कर्ज मिळण्यासाठी टक्केवारीच द्यावी लागते. आता ती कोणाला द्यावी लागते ते तुम्हाला माहिती. आपल्या तालुक्यात पाणी खूप आहे, सुपीक जमीन आहे, तरीही आपल्या तालुक्यातला शेतकरी आजही दुःखी आहे. नमस्कार, मी सागर नानासाहेब टाकळकर. एकोणीसशे एक्क्याऐंशी सालापासून ते आजपर्यंत खेड तालुक्याच्या प्रत्येक राजकीय घडामोडींचा एक साक्षीदार म्हणून मी आहे. सगळ्यात जास्त आठवणीची आणि सगळ्यात जास्त महत्वाची मला आठवते ती अशी निवडणूक ती दोन हजार चारची. त्यावेळी आत्ताचे आपले जे विद्यमान आमदार त्यांची पहिली निवडणूक होती. दोन हजार चार मध्ये ज्यावेळी त्यांना पाहिलं होतं, त्यांच्या कामाची पद्धत पाहिली होती, त्यावेळी खरंच मी इम्प्रेस झालो होतो की तालुक्याचा एक राजकीय चेहरा कसा असावा. तो त्या माणसाकडे बघून वाटत होतं की तो माणूस काहीतरी तालुक्यासाठी करेल. ते असं म्हणतात ना की माणसाकडे काही नसताना माणसाने खूप प्रयत्न करावेत आणि माणसाकडे खूप काही आल्यानंतर त्यांनी अजून प्रयत्न करावेत, अजून पळावं. पण काय झालं, कसं झालं माहित नाही. या माणसाकडे पद आलं आणि थांबला, तोही थांबला आणि तालुक्याचा विकासही थांबला. तो सला आज तागायत थांबला. खेड तालुका सगळ्या बाजूने सुजलाम सुफलाम आहे. तीन धरणं आहेत, खूप छान. आशिया खंडातली सगळ्यात मोठी एम I D C आपल्या चाकणमध्ये. आपल्या गावातील, आपल्या शहरातील किंवा आपल्या तालुक्यातील मुलांना रोजगार मिळण्यासाठी आपल्याकडे साधन आहे. एवढं सगळं आहे आपल्याकडे, तरीही आपल्या तालुक्यात आजही बेरोजगारी आहे. आपल्या तालुक्यात पाणी खूप आहे, सुपीक जमीन आहे, तरीही आपल्या तालुक्यातला शेतकरी आजही दुःखी आहे. आपल्या तालुक्यामध्ये खूप साऱ्या बँका आहेत, तरीही आजही आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला कर्ज मिळण्यासाठी टक्केवारीच द्यावी लागते. आता ती कोणाला द्यावी लागते ते तुम्हाला माहिती, ते काय मी सांगायची गरज नाही. पण या सगळ्यामध्ये त्या माणसाकडे आपण जे पाहत होतो, हा नेतृत्व आहे, यांनी हळूहळू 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 स्वतःची जागा भक्कम केली आणि मग दहशत, गुंडगिरी, बेरोजगारी, खूप सारे, म्हणजे आम्ही असं म्हणतो की आपल्या तालुक्यातला हा एकमेव आमदार आहे जो शंभर टक्के निधी आणतो. हो आणतो, शंभर टक्के निधी आणतो, पण ठेवतो कुठं आणि कोणत्या वाड्यात ठेवतो याची मात्र जागा अजून काही कोणाला सापडलेली नाही. त्यांचा निधी आम्ही पाहिला ना, त्यांचा तो चार हजार कोटींचा निधी आम्ही पाहिला. म्हणजे अगदी तुम्हाला व्यवस्थित सांगायचं म्हणलं तर वाड्या साईडला, म्हणजे आमच्या पश्चिम पट्ट्यात जायचं म्हणलं तर तिन्ही वाडी सोडली की आमच्या अगदी शेवटच्या टोकापर्यंत रस्ते सहा फुटाचे, का सहाच फुटाचे. तुम्ही इकडे आमच्या पूर्व पट्ट्यात चला, जिकडे आम्ही ओरडतो, आम्ही पाणी सोडतो, पाणी सोडतो, पाणी सोडतो. आजही जा, ज्या शेतकऱ्यांच्या शेतात पाणी जातं आजही त्यांच्याकडनं कॅनलच्या किंवा पाणीपट्टीच्या नावाखाली खरंच लूटमार केली जाते. जे शेतकरी खूप मेहनतीनं आपल्या शेतातला सगळा माल काढतात बाहेर, आज त्यांचा माल विकत घेणारे आपल्या विद्यमान आमदाराचे काही हस्तक किंवा व्यापारी म्हणून आजही लूटमारच करतात. म्हणजे पहिल्यांदा आमदार करण्यात करताना सगळ्यात जास्त खूप मोठा सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तो श्री नानासाहेब गेनभाऊ टाकळकर यांचा. पहाटेचे तीन तीन चार चार वाजेपर्यंत आपल्या इथे बसून तिकीट मिळवण्यापासून तर सलग चार महिने माझे वडील हे स्वतः घरी नव्हते, आम्हाला त्यांना बघायला जायला लागायचं. इथपर्यंत त्या माणसासाठी सगळं केलं गेलं. पद आलं, पद आल्यानंतर काही लाभार्थी त्यांच्या जवळ आले आणि मग एक सच्चा माणूस बाजूला पडला, गोरगरीब बाजूला होत गेले आणि मग त्यांच्या डोक्यामध्ये जे काही आजूबाजूच्या लाभार्थ्यांनी घालायला सुरुवात केली, सुरुवातीपासून तसाही माणूस थोडासा होताच, पण कदाचित असं वाटलं होतं की काळाने बदलेल, पण त्यांनी काळच बदलला. त्यांनी शांतता गायब केली, दहशत आणली. त्यांनी कंपन्यांमध्ये स्वतःच्या नावाचे कॉन्ट्रॅक्ट, स्वतःच्या नावाच्या मुलांना बसवून आपलेच, ज्याला आपण गमती गमतीमध्ये लाभार्थी म्हणतो किंवा चेले म्हणतो, ते बसवले. त्यांच्याकडनं टक्केवारी पैसे येणाऱ्या फंडिंगमध्ये कोणत्याही स्कीममध्ये त्यातही दलाली. मलिदा गँगचे अध्यक्ष झाले. साधारण मला असं वाटतं त्यांचा मलिदा गँगचा अध्यक्षाचा प्रवास जो सुरू झाला ना, तो कंपन्या आल्या आणि तालुक्याने विश्वास दाखवला, अण्णा तुम्हीच सगळं करू शकता. पण अण्णांना असं वाटलं सगळं करू शकता म्हणजे आमची अशी इच्छा होती की अण्णा तुम्ही तालुक्यासाठी सगळं करू शकता. अण्णांनी ते सगळं करू शकताचा अर्थ असा घेतला की अण्णा तुम्ही स्वतःसाठी सगळं काही करू शकता. आणि तिथनं सुरुवात झाली, अर्थाचा ढचा म झाला आणि तिथनं सुरुवात झाली. आम्ही आमदार आहोत, आम्ही एक लेवलचे आहोत, पण आता आम्ही आम्हाला सगळं पाहिजे. आम्हाला सोसायटी पाहिजे, आम्हाला ग्रामपंचायत पाहिजे, आम्हाला बँक पाहिजे, आम्हाला जिल्हा परिषद पाहिजे, आम्हाला पंचायत समिती पाहिजे, आम्हाला बाजार समिती पाहिजे. आम्ही सगळ्यात आहो. आत्ता त्या लॉकडाऊन मध्ये सारा दुनिया, सारी दुनिया त्या लॉकडाऊन मध्ये झगडत होती आणि त्यावेळी आमचे अण्णा देखील झगडत होते. फक्त आमचे अण्णा झगडत कुठे होते की आम्हाला जे व्हेंटिलेटर खरेदी करायचे होते, व्हेंटिलेटर मध्ये गंमत कशी करता येईल, आमचे अण्णा झगडले, हा खरंच झगडले आमच्या अण्णा. पण आमच्या अण्णा झगडले ते पैसे काढले. एक वाडा उभारतील एवढं काढले. आम्ही कित्येक वर्ष आमदार आहे, आमचे कुठे कुठे वाडे असतील तुम्हाला नाही सांगता यायचं, मलाही नाही सांगता यायचं, शोधायला लागतील आता. आणि आले आता वेळ, शोधूयात आपण. केलं ना तालुक्यासाठी अण्णा, अण्णांनी तालुक्यासाठी छळ केला, अण्णांनी तालुक्यात बेरोजगारी आणली, दहशत माजवली. सोप्पा नाही खेळ, कुणाचे काम नाही दहशत माजवणं. हे आताचे जे उमेदवार आहेत ना बाबाजी रामचंद्र काळे, त्यांना जाऊन सांगा बरं दहशत माजवा म्हणून, तुमच्या हातात ज्ञानेश्वरी टेकवतील आणि रामकृष्ण हरी म्हणतील. कोणाच्या येड्या गावळ्याचं काम नाही दहशत माजवणं. अण्णांनी माजवली दहशत. अण्णांनी मगाशी एका भाषणात, त्यांच्याच भाषणात एकाने म्हणलं होतं अण्णांची इतकी कामं झाली आहेत पण ती सांगण्याजोगी नाही. त्यामुळे अण्णांनी खूप काही केलं असं म्हणतात, कंपनीवाले म्हणतात. खूप त्रास दिला आम्हाला, कारण लेबर कॉन्ट्रॅक्ट मलिदा गँगचेच, स्क्रॅपचे मटेरियल मलिदा गँग. कंपनी येताना त्यामध्ये कंपनी आणि जमीनवाला किंवा तो एम I D C वाला याच्यातलं साईन करण्याचे देखील पैसे मलिदा गँगचे. आम्ही स्वतःहून काही घेत नाही, आमच्याकडे एक प्रॉपर लॉबी आहे, आमचं देखील एक विधानसभेचं मंडळ आहे, आम्ही त्याचे मुख्यमंत्री आहे, आमचे खालचे आमदार सगळं करतात, आम्ही फक्त सह्या करतो. आणि हाच आमचा विकास आहे.
जो फक्त स्वतःपुरती आहे. सह्यांचा थोडासा मोबदला काही कोटी भासवणं काम आहे. सत्ताधारी अण्णा आहे, पुन्हा सत्ता हवी आहे, कारण आता सत्ता नाही मिळाली तर जे सत्तेत येणार आहे, इथलं नाही सांगत मी, वरच्या लेवलचं सांगतो, ज्यांनी खरंच खूप त्रास दिलाय लोकांना, ते सगळं चिले चपाट्यांचं उकरून काढतील. अण्णांना सत्तेत येणंच आहे आणि त्यामुळे भासवू नये की मला मंत्रिपद मिळणार आहे. पण आता बस, आता बस. तालुका एक घर आहे आणि अण्णा हा घराचा कारभारी. कारभारीला तिथपर्यंतच महत्व आहे जोपर्यंत कारभारीचे निर्णय योग्य आहे. ज्या दिवशी कारभारी दारू प्यायला लागतो, बाया नाचवायला लागतो, कारभारी पैसे उधळायला लागतो, त्या दिवशी घर तालुक्या तो जो घर आहे तो कारभारी बदलतो. आणि आता तालुका, खेड तालुका नावाचं घर कारभारी बदल. अण्णांना स्वप्न पडलीच पाहिजे, कारण आता झोपता येणार नाही. त्यामुळे आता स्वप्न बघत बघत का होईना उघड्या डोळ्याची अण्णांना मंत्रिपदाची स्वप्न पडलीच पाहिजे. स्वप्ननगरीचे अध्यक्ष आहेत ते खरं तर. आता आम्ही ठरवलंय तसं त्यांच्या घरात जायचा जो बोळ आहे त्याला कमालच उभा आहे स्वप्ननगरी म्हणून होईल. आणि मी नाही हे तालुका म्हणून तालुका बोलत होता, पण लक्षात ठेवा या वीस तारखेला तालुका करून दाखवू आणि स्वप्ननगरीची कमान ही उभारलेलीच असेल. तालुका परिवर्तन घडवून दाखवेल, तालुका विद्यमान आमदाराला घरी बसवेल, तालुका आपल्या तालुक्यातील ज्या आपल्या खेड तालुक्यामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली, आपल्या खेड तालुक्यामध्ये जिथे संत तुकाराम, आपल्या तालुक्यामध्ये जिथे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये त्यांना मानणारा आणि त्यांच्यावर प्रेम करणारा हा आपला नौखा उमेदवार, ज्याचं नाव बाबाजी रामचंद्र काळे आहे, हे त्याला आणून दाखवते. वीस तारखेला आपला तालुका आणि आपले वोटर्स, मतदार सकाळी उठतील, छानशी आंघोळ करतील, घाई घाई आपल्या प्रत्येकाच्या गावामध्ये आपल्या मतदान केंद्रावर जातील, वोटर मशीन जवळ जातील, बाबाजी रामचंद्र काळे बटन नंबर तीन चिन्ह मशाल, त्याच्या पुढचं बटन दाबतील आणि येत्या तेवीस तारखेला विजयश्री खेचूनच आणतील. बाबाजी काळे जमिनीवर असलेला आणि हवेत नसलेला माणूस, सर्वसामान्यांमध्ये फिरलेला माणूस आहे, सर्वसामान्यांच्या अडचणी सुखदुःखात कायम उभा राहिलेला माणूस आहे, ज्यांनी आतापर्यंत कोणत्याही गोष्टींची पर्वा न करता प्रत्येकाच्या सुखदुःखात उभा राहिलाय. वेळ प्रसंगी त्यांनी आपल्या खिशातले पैसे घालून लोकांची मदत केलेली आहे, ज्यांनी वेळ प्रसंगी निधी नसताना सगळ्या गोष्टींची पूर्तता करायचा प्रयत्न केलाय आणि तो त्यांनी जवळजवळ पूर्ण करून नेलाय. ज्यांनी उदाहरण देतो तुम्हाला की आपल्या तालुक्यामध्ये तुम्हा आम्हा शेतकऱ्यांचा आवडता विषय जो बैलगाडा शर्यत आहे, ज्या बैलगाडा शर्यतीसाठी आपल्या लॉकडाऊन नंतर ज्यावेळी ती बंदी उठली गेली आणि त्या बंदी उठल्यानंतर काही गावांना घाट नव्हते, काहींचे होते तर ते दुरुस्त नव्हते. आपले हे उमेदवार बाबाजी रामचंद्र काळे यांनी ते पदरचे घाट बनवले, स्वतःच्या खिशातले पैसे घातले, ते दुरुस्त केले आणि त्या साध्या सुध्या शेतकऱ्यांच्या आनंदामध्ये हक्काने सगळ्यांच्या मध्ये जाऊन उभे राहिले. जर तो माणूस आपल्याकडे काही नसताना स्वतःच्या खिशातले देण्याची दानत ठेवतो, हा असेल थोडंफार कर्ज असेल पण त्यांची देण्याची वृत्ती बघा. काहींकडे पैसे आहेत, देत नाहीत. आमच्याकडे थोडे, पण आम्ही खूप सारे द्यायचा प्रयत्न केला. आणि त्यामुळेच जर असा माणूस तालुक्याचा जर आपण कुटुंब प्रमुख बनवला तर तालुक्याचा चेहरा मोहरा बदलायला किती वेळ लागेल? आम्हाला पंधरा वर्ष झाली, आम्ही अजून काय बदलू शकलो नाही. पण मी एक सर्वसाधारण मतदार म्हणून खात्री देऊन सांगू शकतो की आता तालुक्याचा चेहरा काही वर्षात बदलेल. आम्हाला एक पंचवार्षिक पण नाही लागायची. त्या बदलाचं नाव असेल बाबाजी रामचंद्र काळे. बाबाजी काळेंबद्दल असं बोललं जातं की तो माळकरी आहे, पण धर्माच्या अगोदर त्यांच्या जे काही आता जे प्लॅन्स आहेत ते सगळ्यात पहिलं असेल पहिलं माझी जनता किंवा माझा मतदार. त्यामुळे आत्ताची तालुक्यातली सगळ्यात भयनीय अवस्था जी आहे बेरोजगारी, की आमच्याकडे आशिया खंडातली सगळ्यात मोठी एम I D C असूनही आजही आमच्या गावातला एक वर्ग असा आहे जो बिगर कामाचा गावात फिरला जातो, त्यांना रोजगार देणे. दुसरं विजन, फक्त एकट्यानेच मोठं न होता राजकारण जर तरुणांभोवती फिरत असेल तर आता हा तरुण जो येतोय आपल्या सगळ्यांमध्ये तो सगळ्यांना बरोबर घेऊन प्रत्येक गावात एक बाबाजी रामचंद्र काळे तयारच करेल, ज्यांनी एकट्या बाबाजी रामचंद्र काळेंना तालुका सुधारण्यासाठी जर काही अवघड होत असेल तर सगळ्या समाजाला घेऊन ते करतील आणि राजकारण खूप शुद्ध आणि खूप चांगलं करायचा प्रयत्न ते स्वतः करतील. तिसरी गोष्ट, आमच्या पूर्व पट्ट्यातले जे शेतकरी ज्यांना पाणी मागावं लागतं शेतीसाठी, न मागता मिळेल, कारण स्वतः एक शेतकरी आहे. आम्ही पाहिलंय बाबाजी रामचंद्र काळे यांना ट्रॅक्टर चालवताना, आम्ही पाहिलंय त्यांना शेती करताना. हा आता तालुक्याचा हा होणारा सगळा गडबड बघून त्यांनी ते क्षेत्र सोडून स्वतःला वाहून घेतलं. या गोष्टी या माणसाने पराभव पाहिलेला आहे, त्यामुळे विजयाने तो हरवून नाही जाणार, तो जागेवरच राहील आणि हा माणूस तालुक्यामध्ये शंभर टक्के बदल घडवेल. शेतकऱ्यांना फुकट काही नकोय, त्यांना योग्य भाव हवाय. तरुणांना किंवा महिलांना तुमचे बाराशे पंधराशे रुपये नकोय, त्यांना काम हवंय. त्यांची ताकद आहे. तुमचे दहा रुपये फुकटचे मिळवण्यापेक्षा शंभर रुपये कमवायची ताकद आहे, मग दहा रुपये फुकटचे काय द्यायचे? त्या विरोधातले आपले बाबाजी रामचंद्र काळे ते कामच देणार आणि ते तुम्ही पाहतच राहा. पंधरा वर्ष नाहीच हो, पंधरा वर्ष नाहीच, अतिशयोक्तीने होईल, पण तुम्हाला पंधरा महिन्यातच तुम्हाला तालुक्याचा विकास झालेला दिसेल आणि ते करतील. म्हणून बाबाजी रामचंद्र काळे हवे. सर्वसामान्य अगदी वय वर्ष सुज्ञान आपण ज्याला म्हणूयात, अठरा पासून तर वय वर्ष शंभर पर्यंत प्रत्येकाला लागणारी प्रत्येक गोष्ट द्यायचं कामाचा प्रयत्न बाबाजी रामचंद्र काळे करतील. शंभर टक्के निधी आणून शंभर टक्के जनतेसाठीच वापरला जाईल हा एक विश्वास, म्हणून बाबाजी रामचंद्र काळे हवे. आजपर्यंत आपल्या कुटुंबाने ज्यांचा हात धरला त्यांना शंभर टक्के मोठं केलं. आज पुन्हा एकदा आपल्या कुटुंबाने बाबाजींचा हात धरला. आम्हाला खात्री आहे की आज आपण सगळे बाबाजींना मोठं करू आणि पुढच्या काळात बाबाजी आपल्या बरोबर राहून आपल्या सगळ्यांना मोठं करतील, आपल्या मतदारांना, आपल्या तालुक्याला मोठं करतील. विनंती आहे की येत्या वीस तारखेला तुम्ही आम्ही सर्वजण एकजुटी आपल्या माणसाला, आपल्या घरच्या माणसाला एकदा संधी देऊ आणि तो त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार. आपला तालुका आणि आपली माणसं आयुष्यभर त्या माणसाच्या कर्तृत्वाला आणि त्याच्या दातृत्वाला आठवतच राहत अशी किमया बाबाजी काळे नक्कीच करते. पुन्हा एकदा विनंती करतो, येत्या वीस तारखेला आपल्या बाबाजी काळेंना मतदान करा आणि येत्या तेवीस तारखेला त्यांच्या विजयात सहभागी व्हा. जय महाराष्ट्र.